Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. छोटा अगदी घरातला लहान छो लहानात लहान कार्यक्रम आणि मोठ्यातला मोठा कार्यक्रम करायचा असेल तर त्यात मेजवानी तर झालीच पाहिजे. वांगा बटाट्याशिवाय कोणत्या भाज्या कार्यक्रमाला चव नाही, टेस्ट नाही आणि भरूनही कार्यक्रम दिसत नाही. तर आज आपण वांगा बटाटा रेसिपी पाहणार आहोत. पहा किती सुंदर दिसत आहे, तशीच टेस्ट टेस्टलाही मस्त आहे. तुम्हाला आज आपल्याला अशा प्रकारे रबरबीत आणि टेस्टेड भाजी बनवायला बनवायची आहे. तर मग चला मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, मी कट करत आहे त्याचे देठ अशा प्रकारे आणि आपल्याला मधोमध अशा प्रकारे वांग्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. पाहू शकतात एका वांग्याचे मी चार फोडी केलेले आहेत. अशा प्रकारे मी दोन वांगे कट करत आहे. मला फक्त दोन माणसाची भाजी बनवायची आहे. कट केलेले वांगे मी पाण्यात घालत आहे. चिमटभर मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे, जेणेकरून आपले वांगे काळे पडणार नाहीत. एक बटाटा घेतलेला आहे, वरती साल काढून घ्यायची आहे आपल्याला, पूर्ण साल काढून घ्यायची आहे. पाहू शकता बटाट्यावरती पूर्ण साल काढलेली आहे. आता आपल्याला बटाटा कट करून घ्यायचा आहे. कट करते वेळेस आपल्याला एक दक्षता घ्यायची आहे, शक्यतो मोठे मोठे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत बटाट्याचे, जास्त बारीक करायचे नाही. मी दोन वांग्यासाठी एक बटाटे यूज करत आहे, कारण मला फक्त दोन माणसाचीच भाजी बनवायची आहे. अशा प्रकारे मी कट करून घेतले आहेत बटाटे. गॅस सुरू केलेला आहे, पसरट कढई ठेवलेली आहे. दोन चमचे पांढरे तीळ मी भाजून घेत आहे आणि खोबरे खिसलेले मी थोडंसं तड तडपड भाजून घेणार आहे. आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. तुम्ही हे ह्या तीळ आणि खोबरे भाजते वेळेस तुम्ही खसखसचाही यूज करू शकता. अशा प्रकारे मी दोनच मिनटं परतून घेत आहे तीळ आणि खोबरे. दोन मिनटं झाले आहेत, आता मी काढून घेत आहे. तीळ आणि खोबरे काढून घेतलेले आहे. मी आता एक कट केलेला कांदा, टमाटर हे परतून घेत आहे. त्यातच दोन हिरव्या दोन लाल मिरच्या मी टाकत आहे आणि परतून घेत आहे, कारण आपलं सारण परफेक्ट होतं आणि चवदारही होतं. त्यामुळे तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला.
तांबूस झालेला आहे कांदा, आता मी काढून घेते. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि मी तीळ आणि खोबरे बारीक करून घेत आहे. अगोदर तीळ आणि खोबरे बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं ओलं व्हायच्या अगोदर, म्हणजे व्यवस्थित आपलं पेस्ट होईल. मस्त असं बारीक पेस्ट झाली आहे, ती मी काढून घेत आहे. अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला कांदा, टमाटर आणि जी काही आपण लाल मिरची दोन कट करून टाकले आहेत, बेगडी मिरची, ते बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे पूर्ण थंड झालेलं सारण मी घातलेलं आहे. गरम अजिबात घालायचं नाही, जेणेकरून मिक्सर आपलं खराब होईल आणि लोड येईल मिक्सरवर. मी अर्धा इंच आले आणि लसणाचे पाच सात पाकळ्या घातल्या आहेत, तशीच थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे बारीक पेस्ट झालेली आहे आपली. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकाल. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त घाला, कोणाला कमी आवडत असेल तुम्ही कमी घालू शकता. तेल गरम झालेलं आहे. प्रथम आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी घालायची आहे. मोहरी तडतड झाली की आपल्याला जिरे घालायचे आहेत. तडतड झाले की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, पाहू शकता. नंतर आपल्याला तीळ आणि खोबरे घालायचे आहे. तीळ खोबरे परतून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधले कांदा, टमाटा, लसण, कोथिंबीर पेस्ट घालायची आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे. काळा मसाला घालायचा आहे घरी बनवलेला आपला. गॅसची फ्लेम कमीच करायची आहे. हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पूर्ण सारण परतून घ्यायचं आहे आपल्याला. असं मस्त असा सुगंध येईपर्यंत आपल्याला सारण परतून घ्यायचं आहे. गरम मसाला घालायचा आहे. मी दोन प्रकारचे गरम मसाले घातले आहेत. पूर्ण सारण परतून झाल्यानंतर प्रथम आपल्याला बटाटे घालायचे आहेत. बटाटे हे टणक असतात, त्याला शिजायला उशीर लागतो, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि तो पूर्ण असा परतून घ्यायचा आहे. कोमट पाणी आपल्याला घालायचं आहे. कोमट पाणी घातलेलं आहे मी अर्धा गिलास.
पाहू शकता, अर्धा ते एक ग्लास मी कोमट पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे बटाटा पूर्ण म्हणजे पंच्याहत्तर टक्के बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काढायचे आहे. कमीत कमी पाच मिनटं अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. पाहू शकता पाच मिनटं झालेले आहे, कशी मस्त रशी उतरलेली आहे. आता आपल्याला पाच मिनिटानंतर थोडंसं बटाटा खालीवरी करायचं आहे. पहा किती सारण परफेक्ट आणि मस्त रबरबीत झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपले हे वांगे घालायचे आहे, कारण वांग शिजायला आपल्याला कमी वेळ लागतो आहे. पहा अशा प्रकारे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर आणखीन आपल्याला पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. पाहू शकता पाच मिनिटं झाले आहेत. पहा किती मस्त तरी आलेली आहे, किती सुंदर रस्सा दिसत आहे आणि जसा दिसत आहे तसाच टेस्टलाही अप्रतिम आहे. पहा वांगही आपलं शिजलेलं आहे, बटाटाही शिजलेला आहे. पहा किती सुंदर झालेला आहे, किती सारण परफेक्ट झालेलं आहे. आता मी वांगा आणि बटाटा आपले शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते. प्लेट घेतलेली आहे, त्यात आपण मस्त अशी वांगा बटाट्याची भाजी टाकत आहोत. पहा किती सुंदर सारण झालेलं आहे, किती परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे रश्श्याचं. तुम्ही अगदी घरात कोणताही बड्डेचा कार्यक्रम असेल किंवा कोणताही कुंकाचा कार्यक्रम असेल, कोणतंही फेस्टिवल असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं नक्की एकदा वांग बटाट्या भाजी बनवून पहा. खूपच मस्त आहे दिसायलाही आणि टेस्टलाही. आणि ही तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी माझी थोडी जरी तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.